सोलापूरच्या मार्केट यार्डमध्ये कांद्याच्या दरात वाढ झाली आहे. 8 ते 10 रुपयांवर प्रति किलो असलेला कांदा आता 25 रुपये प्रति किलोवर गेलाय. तर कांद्याच्या दरामध्ये वाढ झाल्यानं शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल असं मत या ठिकाणच्या व्यापाऱ्यांनी व्यक्त केलंय.
सुरुवात करूया मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक 9500, किमान दर 1200 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1450 रुपये. चाळीसगाव आवक 2500, किमान दर 1100 रुपये, कमाल दर 1320 रुपये, सर्वसाधारण दर 1250 रुपये. अहमदनगर उन्हाळी कांदा आवक 27,000, किमान दर 150 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1250 रुपये. शेतकरी मित्रांनो, तुम्ही सांगितलेल्या बाजारभाव घेतले आहे, म्हणजे तुम्ही जे कमेंटमध्ये विचारता ते काही राहिलं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. व्हिडिओला लाईक करा, आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. लासलगाव विंचूर आवक 15,000, किमान दर 700, कमाल दर 1570, सर्वसाधारण दर 1450 रुपये. शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती दुसरे काही व्हिडिओ असतात शेती संबंधित, शेती मार्गदर्शन, शेतकऱ्यासाठी योजना व बातमी व्हिडिओ, कांदा बाजारभाव व्हिडिओ येत असतात, त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. भुसाळ लाल कांदा आवक 30, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1500, सर्वसाधारण दर 1200. पुणे लोकल आवक 13,900, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1050. शेवगाव नंबर 2 कांदा आवक 770, किमान दर 700 रुपये, कमाल दर 1000 रुपये, सर्वसाधारण दर पण 1000 रुपये. शेतकरी मित्रांनो, काही म्हणतात की हे फेक मार्केट असतात, पण हे APMCमधून मार्केट असतात. रोटेगाव आवक 44, किमान दर 1400, कमाल दर 1600, सर्वसाधारण दर 1500. आपलं छत्रपती संभाजीनगर आवक 3300, किमान दर 400 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 950 रुपये. शेतकरी मित्रांनो, आता दुसरं काही बातमी व्हिडिओ बघूया, म्हणजे कांदा निर्यातबाबत. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
केंद्र सरकारनं कांदा निर्यातीवर अमर्याद काळासाठी निर्बंध लावलेले आहेत. तर कांदा निर्यात नक्की परत कधी सुरू होईल या संदर्भातली कोणतीही माहिती केंद्र सरकारच्या वतीनं दिली जात नाहीये. त्यामुळे आता कांदा उत्पादक